राज्यातील खाजगी जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका येथे कार्यरत असणाऱ्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे काही महत्त्वाचे कागदपत्र हे पोर्टलवर अपलोड करावयाचे आहे, ज्यामध्ये वैयक्तिक आदेश प्रत, शालार्थ I D आदेश प्रत, संबंधित खाजगी व्यवस्थापनाचा नियुक्ती आदेश व संबंधित कर्मचाऱ्यांचा रुजू अहवाल इत्यादी कागदपत्रे हे शालार्थ पोर्टलवर अपलोड करावयाची आहे. त्या अनुषंगाने आज आपण एक महत्त्वाचं पत्र हे जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयाचं अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचं एक महत्त्वाचं पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब्स करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. पत्राचा विषय आहे शालार्थ I D देताना अनुसरावयाची कार्यपद्धती आणि कर्मचारी अभिलेखे डिजिटलाइज करण्याबाबत. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. राज्यातील खाजगी जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिकांमधील अनुदानित कर्मचाऱ्यांची अभिलेखे डिजिटलाइज करण्यासाठी अनुसरावयाच्या कार्यपद्धतीबाबत संदर्भ क्रमांक नऊ अन्वये विस्तृत सूचना देण्यात आलेल्या आहेत. संदर्भ क्रमांक नऊ नुसार शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी कागदपत्रे पोर्टलवर अपलोड करण्यात आलेले आहेत. यामध्ये वैयक्तिक आदेशप्रत, शालार्थ I D आदेशप्रत, संबंधित खाजगी व्यवस्थापनाचा नियुक्ती आदेश व संबंधित कर्मचाऱ्याचा रुजू अहवाल शालार्थ पोर्टलवर अपलोड करण्याचे कामकाज डी डी ओ एक तथा मुख्याध्यापक प्राचार्य स्तरावरून करण्यात आलेले आहे. उपरोक्तप्रमाणे दिलेल्या कार्यवाहीच्या सूचनेनुसार डी डी ओ एक तथा मुख्याध्यापक प्राचार्य यांनी आवश्यक कागदपत्रे अपलोड केलेली आहेत. डी डी ओ दोन तथा अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक प्राथमिक माध्यमिक यांनी आपल्या कार्यालयातील वैयक्तिक मान्यता व शालार्थ I D मान्यता नोव्हेंबर दोन हजार सोळा आदेशाच्या प्रती प्राप्त आहेत काय? होय असल्यास आवक क्रमांक व दिनांक प्रणालीवर संबंधित कर्मचारी यांच्या नावासमोर तसे नमूद करावे, नसल्यास नाही नमूद करावे. तदनंतर शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्याकडे फॉरवर्ड करावी किंवा त्रुटी असल्यास परत करण्यात यावी.
प्राथमिक व माध्यमिक शाळांच्या बाबतीत आणि उच्च माध्यमिक शाळांबाबत अपलोड केलेली कागदपत्रे डी डी ओ दोन तथा अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक प्राथमिक माध्यमिक यांनी फॉरवर्ड केलेली माहिती अनुक्रमे शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक व विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्याकडे पाठविण्यात यावी. उच्च माध्यमिक शाळेतील कर्मचाऱ्यांच्या संदर्भात डी डी ओ दोन तथा अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक प्राथमिक माध्यमिक यांनी पडताळणीअंती सदरील ऑनलाईन अभिलेखे विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी त्यांच्या कार्यालयाकडील अभिलेखांशी जुळत असल्याची खातरजमा करावी. यामध्ये जावक नोंदीची तपासणी करावी. मूळ नस्ती कार्यालयात उपलब्ध आहे किंवा नाही नमूद करावे. प्रत्येक कर्मचाऱ्यांची वैयक्तिक मान्यता व शालार्थ आयडी आदेशावरील माहिती कार्यालयीन अभिलेखाशी जुळत असल्याची खातरजमा करावी. तदनंतर योग्य असल्यास शालार्थ आयडी आदेश देणाऱ्या अधिकारी विभागीय शिक्षण उपसंचालक, विभागीय अध्यक्ष यांच्याकडे पाठविण्यात यावी. उच्च माध्यमिक विभागातील कर्मचाऱ्यांच्या संदर्भात विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयाने प्राप्त वैयक्तिक मान्यताबाबत अभिलेखांची खातरजमा करून शालार्थ प्रणालीवर विभागीय अध्यक्ष माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ यांच्याकडे फॉरवर्ड करावी. विभागीय अध्यक्ष माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ कार्यालयाने प्राप्त अभिलेखांमधील शालार्थ आयडी लागू होत असल्यास कार्यालयीन अभिलेखांशी जुळत असल्याची खातरजमा करावी. राज्यातील महानगरपालिका क्षेत्रातील खाजगी शाळा बाबतच्या वैयक्तिक मान्यता वैयक्तिक मान्यता किंवा शालार्थ आयडी आदेश शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांच्याकडून दिलेल्या नसल्यास महानगरपालिका प्रशासन अधिकारी शिक्षणाधिकारी यांच्याकडे पडताळणीकरिता वर्ग करण्यात याव्यात. प्रशासन अधिकारी महानगरपालिका यांनी संबंधित कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यताबाबत कार्यालयीन अभिलेखाशी पडताळणी करण्यात यावी. योग्य असल्यास वरिष्ठांकडे शालार्थ आयडी आदेशाची खातरजमा करण्यासाठी पाठवण्यात यावे. उपरोक्त अनुक्रमांक तीन, चार, पाच, सहा व सात संदर्भात अभिलेखांची खातरजमा होत नसल्यास संदर्भीय पत्र दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीस ब परिशिष्टमधील पान क्रमांक तीन वरील मुद्दा क्रमांक चार प्रमाणे कार्यवाही करावी. याकरिता मुदत दिनांक पंधरा बारा दोन हजार पंचवीस पर्यंत देण्यात येत आहे. या निर्देशाचे काटेकोरपणे पालन करावे असं माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.